काय भाजी करायची?
तुम्ही सांगा ना, खाणार तुम्ही आहेत, मला तर काय काही गेलं तरी.
आता माझ्या मनाने कुठं चालतंय, याच्या मनाने चालतंय.
जस काय सगळं माहिती म्हणून चालतंय.
तुझ्याच मनाने चालतंय.
मग आता खाल्लं तर पाहिजे ना.
बारीक तूच आहे, तुला जपायचे आम्हाला. आता काय करणार, कोणासाठी करून ठेवणार आहे मी?
<laughs>
त्यासाठीच करून ठेवायचे.
हा, त्याच्यासाठी करून ठेवताय तुम्ही काय पण.
मग बरं काय
कसं आहे की
येऊ का सांग.
करायचं सांग तिला.
तारक मेहता उलटा चष्मा नाही, त्याच्यात कसं मेवण्याचं चालतं तसं इथं सगळं दाजीचं ऐकावं लागतं.
मेवण्याचं चालतंय आता.
जसा त्याच्यात कसा जसा मेवना दाजीला लुटितो तसा दाजी मेवण्या लुटितोय आता.
विचारताना ते विचारताना तुला विचारती. मी कसं काय लुटतो? मी काय काय म्हणलंय बाबा, माझं एक मनाचं वैयक्तिक मत कोणतं मांडलंय का? अजिबात नाही.
ते ह्याच्या तुम्हाला काय म्हणते ते तारक मेहता का उलटा चष्मा मधला ते नाही व्हय जेठालालचा मेवना, तसं तर नाही ना लई.
हम्म, हम्म.
नाही तसं नाही, तसं उलट आहे. त्याच्यात कसा मेवना दाजी लुटितो तसा दाजी मेवण्याला लुटितोय आता.
मी तुला आतापर्यंत कवा लुटला आणि मी तुझा कवा काय आताच सांग फक्त.
किती बोलतात, किती बोलतात. आलं की तिथं का बसला, हा ती हातरून व्यवस्थित ठेव, ती पिशवी व्यवस्थित ठेव, ते बाथरूम मध्ये व्यवस्थित ठेव.
ती पिशवी नीट ठेव, ही हातरून नीट ठेव, ह्याच्यामध्ये माझं वैयक्तिक आहे.
बरं आता जेवताना सगळं तुम्ही जेवताना सगळं तोंड वाजवायचं नाही, तोंडातले तोंडात खायचं.
तेव्हा मी चांगला मॅनर्स आहे, मॅनर्स मी मॅनर्स शिकवतोय तुला.
मॅनर्स पण मला नाही जमत, मी गावाकडचा आहे. शिकवताय पण तुम्ही सांगा ना.
शिक नको शिकूस मग मला त्याशी घेणं नाही, पण मी तुला चार गोष्टी सांगतोय बाबा, त्या तुझ्या चेंजेस होऊ अगर न हो, पण मला जे सुचतात ते सांगतोय मी, बाकी काय नाही.
मी काय म्हणतोय, दाबलं परत.
यात काय दाबायचा विषय?
मग
दाबायचा विषयच नाही अजय, तुझं लक्षातच येणार ते की मी काय सांगतोय की तो चांगला मॅनर्स आहे की नाही बाबा, ते पुढच्या माणसाला चांगलं वाटत नाही. माझ्या बाबा ते माझ्या पुढं बाबा तू उघडा जेवला तरी मला तीच आहे, कसा कसा जेवला तरी माझ्यासमोर आहे, पण समोरच्याला नाही ना ते पसंत, असं असतं विषय आहे की नाही? आता ही गायत्री इथं ड्रेस माझ्यासमोर घालते, उद्या ती दुसऱ्यासोबत समोर नाही घालू शकत, असं असतं.
तू जसं मला आता मग हे आवडत नाही ते आवडत नाही, तू तसं दुसऱ्या मेसला गेलं तू म्हणू शकत नाही मला हे आवडत नाही मी खाणार नाही.
अरे ते मेसला ते मी बरं जा त्या अनिकेतला म्हणावं आता आज आहे ना चिकन लेग पीस कर, जे आवडतं तेच खातो तो म्हण ना.
मग मला जे आवडतं तीच खाईन ना. त्याला काय म्हणजे मला तर हॉटेल नाहीत की दुसरं. त्याला काय म्हणजे
हॉटेलवाल्याला म्हण बाबा आजचे दिवस आहे ना, आता काय मला
जिथं जी भेटतं तिथं जाईन ना मी. का मी मेसवाल्याला म्हणेन मटण कर, मटणवाल्याला म्हणेन मेसवाला चाल.
बरं तू तू चांगल्या दुकानात जा आणि चांगलं खाऊन ये.
पण जाऊ दे, काय करते मला सांग, भूक लागली.
टोमॅटो कर, टोमॅटो बाजूला काढून खाईन.
टोमॅटो नाही, टोमॅटो शिल्लकच नाही, वाटाणा पण शिल्लक नाही, वाटाणा पण शिल्लक नाही.
वाटाणा केला वाटाणा बाजूला काढून खाईन. वाटाणा केला वाटाणा बाजूला काढून खाईन. कोणती भाजी अशी की तू आतमध्ये टाकून खातो बाबा, ती थोडी खातो.
बरं शेवगा कर.
शेवगा संपलाय.
आहे मी पाहिलंय मला बघून.
शेवगा आहे, शेवगाच करावा लागणार आहे, दुसरं काही नाही.
फ्राय.
काय नाही, रसा कर.
फ्राय ना.
ओके असे सकाळी रात्रीची भाजी सकाळी खाल्ली तर असली खाते. आता काय होतं, खाल्ली भाजी ती फेकून कसं
खावं लागते बाबा.
नाही ते खानदानी
तुझ्या नाही ती वेळ आली, पण ती सगळं सवय ठेवावं लागते.
नाही, खानदानी.
ह्यांना शिळी भाजी, शिळी भाकर आणि म्हणजे सगळं आता तव्यावरच लागतंय.
मग त्याच्यामध्ये आता चुकी कोणाची बाबा? मला त्यांना लय भेटतंय, मी मान्य करतो, पण हे किती दिवस म्हातारपणात अचानक समजा लईच सुनन लई त्रास दिला बाबा.
का तर म्हातारपणात बघू की.
<laughs> म्हातारपणात बघू. अरे ते प्रत्येकाकडे नाही नाही सांगतोय मी, लईच अचानक राजूला सचे हे ठेवले, मग नंतर अचानक त्रास होतो ना, मग असा विषय असतो.
अजून तरुण पण नाही आलं, लगेच म्हातारपणाकडे गेलं.
ते थोडं बाबा आपल्याला माहित पाहिजे बाबा, असं पण गोष्ट आहे.
मी बी खात नव्हते, काहीच खात नव्हते. मी जर ह्याच्यापेक्षा बी लई चोखणार होते, पण मला करायची, मला त्याच्यामुळे मला सगळं जमत. काय भाजी करू काही लोकाला विचारण्यापेक्षा, हा म्हणजे लोकांच्याच मनाने करते मी, म्हणजे सगळ्या फॅमिलीतल्या मनाने. मी माझ्या मनाने करायचे, बाकीचे कोण खायचं नाही, आणि मी एकटी खात बसायचे, त्यांना परत दुसरी करायची.
तू इथं तुझ्या मनाने कर, काय आहे म्हणणं नाही माझं. मी एवढा चोखनाळू नाही, मी खानदानी नाही, पण मी आहे ना, तू मला काही दे, मी
तुम्हाला काही आणून
तुला
काही करेन.
तुम्हाला काढून
काय दिलं ना तरी कमीत कमी दोन भाकरी लागते. काही दे तू.
अरे अरे मी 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 माझ्या पोटाला बघतच नाही.
<laughs>
जी वस्तू ज्याच्यासाठी त्याच्याच वस्तू त्याच्यासाठीच करतो मी.
तू काही दे. कसं असतं, प्रत्येकाचं वेगवेगळं
त्यांचा खानदानी प्रॉब्लेम आहे, आपला खानदानी प्रॉब्लेम वेगळाच आहे, त्यांचा वेगळाच आहे.
तुमचा खानदानी प्रॉब्लेम असा,
त्यांचा अख्खं खानदानात नुसतं खाणार माणूस आहे.
तुमचा खानदानी प्रॉब्लेम असा, तुमचा खानदानी प्रॉब्लेम असा आहे.
4-4 किलो मटण यांना पुरत नाही. 5-5 किलो तुम्हाला मासे लागते. 3 किलोच्या खाली कधी मटण आणलं त्यांनी?
अरे वास ना बाई, अरे माझा खानदाना वेगळं ना.
खरं सांगतोय ती, हाडकं सोडित नाही कधी बाबा.
तो विषय असा आहे त्याच्या खानदानाचा की त्याला आतापर्यंत घरच्यांनी कमी पडून नाही दिलेलं.
हम्म.
माझं म्हणणं आहे तिला एकदम चांगलं आहे, एकदम चांगलं आहे, पण बाहेर गेल्यावरती काही गोष्टींचा आपल्याला त्याग करावा लागतो मनाचा.
करतोय की आतापर्यंत किती त्याग केलाय?
काय त्याग केला?
मग मग नाही घासली का?
भांडी घासली, धुणं धुतलं,
नाही धुतलं का?
<laughs>
नाही धुतलं?
अजून काय केलं? काय केलं?
काय काय नाही केलं?
तेवढंच. घर पुसलं का?
नाही पुसलं काय?
का पुसलं?
खवा नाही पुसलं?
अरे 4 दिवस पुसलं टुरुक टुरुक, आणि मी नाही पुसलं का, मी नाही केलं का, रोज करावं लागतं.
पण पुसलं ना, पण पुसलं ना.
काय रोजच घर पुसायचं का?
उद्या चला आपण त्याचं आहे ना चांगलं बक्षीस वितरण समारोह ठेवू आपण. त्याने कशा कशात धुणं धुवायच्या भांड्या ह्याच्यात घेतलाय, भांड्या धुवायच्या ह्याच्यात घेतलाय, चांगल्या ह्याच्यात भाग घेतलाय त्याने. आता तो कमीत कमी उठून जागेवर आंघोळ कर.
तुम्ही काहीच करू नका, तुमची काम व्यवस्थित बघा. मी तुम्हाला काय जी नाही ती
एवढं वाक्य बोलली तरी लय झालं, पण काहीच करीत नाही मला माहिती. चला आपलं आता काय करावं
काढली इज्जत तुझी लगेच तो.
याच्यात, काही इज्जत करायचं काय?
काहीच करीत नाही.
2 दिवस झाले आलेली, काय केलं होतं माझ्या मनाला यालाच विचारती. आता उगा मी इथं होतो म्हणून मी ऐकलं, नाही तर मी चाललो होतो बाहेर तर तो हा विचार.
जा घरी निघून जा, कशा थांबली तर आम्ही खातो मच्छी.
अहो तुम्हाला रस्त्याचं काढून लागतं ही मला पूर्ण माहिती आहे, आणि तुम्हाला शेवग्या शेंगा आवडतात ही पण माहिती आहे.
पण पण माझं आज
आणि ह्यानी किती काही केलं ना, मी शेवग्याची शेंगा करणार आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला विचारलंच नाही.
कशाला विचारशील?
तुम्हाला आवडते, तुम्हाला माहिती आहे ना शेवग्या शेंगा.
मला काय आवडत नाही असं सांग. तू आता बायको आहे
तुम्हाला सगळं आवडतं, याने बोलत मला सगळं आवडत.
माझ्या बायको मग तुला काहीच कळलं नाही, मग तू अजून बघितलंच नाही. काय आवडतं मला, तुला काय आवडतं मला असं विचार ना, मी सांगतो ना प्रत्येक गोष्ट.
हा काय आवडतं, काय आवडतं?
तुला काय आवडतं? तुला तुला मटकी आवडती?
हे
मला बी आवडते, मला मटकी आवडते.
खबर पाहिजे शपथ, मला मटकी आवडते.
मग मी आहे ना, मला ह्याच्यातले जवळजवळ निम्मा अर्धा पदार्थ आवडतच नाही, पण मी केलंय काहीतरी खायचं म्हणून चला खाऊन घ्यावं.
तू अशीच उपाशी राहिली तरी जमते मला, काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही असे खानदानी.
मला मला आवडतं ना, गुलाबजाम आवडतात.
ए गप्पा रे गप्पा रे, याड लावून सोडतात.
बस.
ती मटण खात तर तीन माणसं जेवत. अरे मला सांगावं लागतं बाबा, अरे अरे नीट खा.
अहो नीट खातो, मला हाडे खात नाही मी.
अरे मग त्या दुकानदाराला सांगायचं ना,
मी सगळं खातो. अहो पण हाडूक खायची वस्तूच नाही. कोण खाता हाडूक बरं?
कुत्र खात.
<laughs>
अरे येडा झालास का काय? कोण खात, कोण खात का म्हणजे कुत्र खात, कुत्र.
मग ते कुत्र खात, माणूस नाही खात हाडूक. माणूस काय खातो?
तुझं असं झालंय, असं विचारतोय कोंबडीला कोण खातं पैशाला.
हाडकाचं मांस खातो.
अरे कोंबडी खाती ना पैशाला.
अहो हाडूक नाही खात कोणी. हाडूक कोण खात?
तुला आता तेच सांगतोय, कुत्र खात.
अहो कुत्र खात, आपण माणूस खातो का?
माणूस पण खातो.
नाही खात. माणूस हाडूक खात नाही. लोक
चिकन असतं, चिकन, चिकन मधलं जे हाडकं असतात ना ते एकदम किरकोळ कारकोळ असते, त्याला थोडासा दात लावण्याची गरज असते.
नाही, आम्हाला गरज नाही दात.
पण तुमचं दातच एवढं बारीक आहे तर तुमचे दातच पडले.
<laughs> आम्हाला मांस भेटतं, आम्हाला मांस खायचंय, आम्हाला ते हाडकू खायचंच नाही.
केलक्यावर लय निवळ.
शेल मग त्या दुकानदाराला, त्या कोंबडीला सांगायचं बाबा तू
अहो पण हाडकं कोण खातं?
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या,
शेण नाही.
अरे बास ना, मग बाकीचे जी खाणार आहेत त्यांना देत जा ना.
तुम्ही ऐकून घ्या.
अहो कोण खातच नाही.
आमच्या घरात आहे ना तिकडं म्हणजे माया माहेरला चोकनाळूला 3 नंबर पासून सुरुवात करते. आम्ही तिघ जण लय चोकनाळ होते. 3 नंबरवर मी येते, 2 नंबर ह्यो, 2 नंबर
तुम्ही ते चोखणाळू चोखणाळू आहेत ना, अशी चोखणाळू आहेत. तुमचे नावच चोखणाळू आहेत, काय सांगावा.
ऐकून घ्या ना, तुम्ही ऐकून घ्या ना. 2 नंबर ह्यो आणि 1 नंबर काका. काकाला तव्यातलीच भाकर पाहिजे, ती बी कडकच पाहिजे, चुलीवरचीच पाहिजे आणि 3 टाइम ताजच पाहिजे आणि हातात तांब्याच पाहिजे आणि खाली
बरं ठीक आहे, ती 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 गोष्ट मी तुझ्याकडून मागतो. हा चल, मला आता ताज जेवण पाहिजे आणि रोज सकाळी उठलं की
अचानक नसतं माणसाची सवय लागून गेलेली, या माणसाला जमणारच नाही. तुम्ही जरी तसं म्हणले ना खा खा भाकर
नाही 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 नाही, आज सवय लावायचं माझ्या हातात आहे ना. आता हे 1-2 वर्ष झालं लग्न झालेलं, अजून 60 वर्षाचं बाकी आहे ना. आता इथून पुढे स्टार्टिंग करू.
नाही, आता मला माहित झालंय तुम्ही काही खाता.
खाणं विषय वेगळं आणि ट्रीट करणं वेगळं. मला तेच पाहिजे तेच पाहिजे असं म्हणलं तर ठीक आहे. आता हा कसं म्हणतो मला तेच पाहिजे, मी तसं म्हणलो का मला नाही बाबा आता हे पोरगी
नाही बरोबर आहे तुमचं, नाही तुम्ही बदलू नका, तुम्ही आहे तसं राहा.
हिला स्वयंपाकातलं बाबा लय त्रास नको द्यायला, म्हणून मी म्हणतो आता ते ठीक आहे. काही जेवणाचा तर विषय ना, सध्या सकाळी तरी जाऊन टॉयलेटला जायचे ना काही खाल्लं तरी, त्याच्यामुळे आपण लई त्रास देत नाही.
अयो किती खोटं बोलली.
पण हा खानदानी हा आता याचं आपण आता जे रेकॉर्डिंग करतोय हे त्याच्या बायकोला दाखवण्यासाठी, जेणेकरून येत्या 5 वर्षामध्ये तुमचे जे काही लग्न होईल ते अशाच प्रकारे चोखणाळू राहो, असेच चोखणाळू व्हावं. बायको मला सगळं पाहिजे जागच्या जागेवर असं म्हणलं तरी काम होतंय. पण तू उद्यापासून ट्रीटिंगला तयार राहा. मला उठलं की सकाळ सकाळ चहा पाहिजे, ग्रीन टी.
ओके आणून द्या सगळं सामान व्यवस्थित करून देईन.
मला कडुलिंबाचा पाला सुद्धा दिला तरी खातो मी, लिंबू टाकून,
ते माहिती आहे मला, त्याच्यामुळे मला काही टेन्शन नाही.
हा लिंबू दिलं तरी पितो मी, काही दिलं तरी माझा काही विषय नाही. फक्त मला ज्या त्या टायमिंगला ती गोष्ट.
फक्त पाहिजे. <laughs>
चोकनाळू
फक्त द्या, काही पण द्या, चार चार भाकरी द्या, येऊ द्या.
येऊ द्याचा काय विषय?
मग
तू तुझ्या टायमिंगला खातो का नाही?
मी खातो पण एवढं नाही खात.
अरे म्हणजे ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार असतं.
मग मी तेच सांगतो मागा धरून, ज्याची त्याची आवड वेगळी असती, ज्याची त्याचं आहार वेगळा असतो. तुमची तब्येत वेगळी आहे, माझी वेगळी आहे, माझी आवड वेगळी आहे, तुमची वेगळी आहे, तुमचा आहार वेगळा आहे, तुमची आवड वेगळी आहे.
अरे
तुम्हाला मटण आवडतं, तुम्हाला हाडकं आवडत, <laughs> मला नाही हाडकं आवडत.
बर ती जाऊ दे, अर सगळं जाऊ दे. सकाळी कच्ची कैरी कापली गाड्यानी आणि त्याला वरून वरून वरच वरच आतमधलं मांस मांस आतमधलं आतमधलं खाल्लंय.
वर म्हणजे वरचं साल खाल्लं नाही मी.
आणि
साल कोण खातं बरं? आंब्याचं साल कोण खातं?
कोण खात?
कोण खातं? मी नाही खात, आमच्या घरात कोण खात नाही आंब्याचं साल.
खात्यात की, खात्यात खात्यात
आंब्याचं साल कोण खातं?
खात्यात बाबा.
सगळे खाते सगळे. कारण की ती कच्ची कैरी असते, कच्ची कैरीचं आहे ना ती साल खाल्लीच भर लागती.
आंब्याचं साल कोण खात नाही. मला नाही आवडत.
योग असं आहे, हे असलं चोखणारे याला म्हणायचं की खानदानी. अजून काय सर, शेंगा खाल्ल्यावर नुसतं हेच खातात का?
अहो ऐकून घ्या ना तुम्ही. गावरान तूप जर दिलं ना यांना, ही कसली काय काहीच खात नाही गावरान तुपातलं. गावरान तूप नाही काय, जर इलायची टाकली तर ती नाही खाणार, मनुके जर टाकले लाडू, ते लाडू अख्ख्या सीझनभर नाही खाणार.
पटन ती बा माझ्या डोक्याच्या वरून जाईन असं काय सांगू नका मला. उगा आता ते काचातल्या पोरांना नको सांगू मला. लय बारीक बाबा, आता त्याला नाजूक टोचलं तर असं एखादं मी आलो टोचलं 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 करीन ते नुसता.
यांना आहे ना जसं जलावलं तसं ना अंडी मटण ह्याचं कम म्हणजे कमीच नाही. म्हणजे आप्पा होते ना पहिलं, तसं नाही.
नाही दिसतंय दिसतंय.
म्हणजे त्यांना आवडू नाही आवड आम्हाला तिघांना, म्हणजे लहानपणी मटणाची लय आवड नव्हती. मी तर लय दिवस खातच नव्हती. ही म्हणायची कोंबडी पडून माग म्हणून <laughs> लय दिवस खातच नव्हते. पण आम्हाला आठवड्यातून 2-3 वेळा किंवा दिवसाला म्हणलं तरी अंडे मटण असायचे.
माझं काय म्हणणं आहे, एका पंक्तीला चार जण जेवायला बसलेले.
ती मी काय म्हणते ह्याच्यात एवढं की त्यांना किंमत नाही त्याची.
हा
लोकाला आहे ना महिना महिना भेटत नाही, लय म्हणावं लागतं अमकं करा तमकं करा.
हा
तसं यांना म्हणायची कधी वेळच आली नाही.
मग चूक काय मला ते सांग. त्या माझ्या शेजारी तीन माणसांची जेवायला बसलेली चूक आहे का येऊ याला दिलेली चूक आहे?
माझी काही चूक नाही.
मला म्हणायचे तू खायला सगळं खा, पण त्या गोष्टीचा पूर्णपणे वापर करायला शिक.
हा.
पाणी घेतलंय ना, पाणी घेतलंय ना बादली, ते त्याचा पूर्णपणे वापर करायला शिक.
तुमचं म्हणणं काय मग? हा. बरं ठीक आहे, मी सगळं बदलीन पण एक गोष्ट बदलणार नाही, मी हाडू खाणार नाही.
हळू.
मटण खाईन पण हाडू खाणार नाही.
अरे तू मला म्हणायचंच नाही, तू पैदा लय कर आणि पैदा करून पाहुण्याला.
ते हाडू खायची गरजच नाही. तुम्ही मटणावर तर मासच चांगलं खात नाही, मासच खात नाही.
हा आता माझं निरीक्षण
खातो की.
चकळीच्यात नुसतं.
ना, तिचं निरीक्षण तुझंच नाही, ते विजयचं पण तेच निरीक्षण आहे.
विजू मटर पनीर जर केलं ना तर त्यातलं मटर मटर बाजूला काढतो.
ओके असे मग अशी मग मी माझं म्हणणं वैयक्तिक काय आहे बाबा की जी वस्तू घेतलेली आहे तिचा पुरेपूर उपयोग केला पाहिजे.
पण आता आम्हाला आवडत नाही, त्याचा दोष नाही ना आमचा.
तुमच्या आवडीला आहे ना भाऊ होणार आहे, थांबा थोडी चांगली बायको येण्याची वाटे, नाही तर सगळं आवडत आहे.
गप्पा लग्नच नाही करायचं आपल्याला, आपल्याला फक्त पैसा कमवायचा.
नाही ते ऑटोमॅटिक येईल, त्याचा विषय नाही, पण जे काय असेल ते.
फक्त जी गोष्ट केलेली नाही ती पूर्णपणे अवलंब करण्याचं. आता हे माझं वाक्य चुकीचे आहे असं म्हण, मी तिथं बसू नको असं म्हणलेलं नाही. कामाच्या टायमिंगला ऑफिसमध्ये असं टांगड्यावर करून जर मी काम करीत असलो आणि तू माझ्या शेजारी येऊन टांगड्यावर करून पडला तर मला असं वाटेल की आयला मी काहीतरी जास्तच करतोय, असं नाही.
कधी काम केलं नाही, काम करतो की काम.
ज्या त्या ठिकाणी जिथे आपण मंदिरात गेल्यावर चप्पल काढून ठेवतो का नाही, का आतमध्ये घालून जातो, हे आपलं मंदिर आहे का नाही असं.
इथे चप्पल नाही आणली मी कधी.
चप्पल पण मनात चप्पल आहे ना, चोखनाळ.
बरं जाऊ द्या, मला भूक लागलेली आहे, तुम्ही पटकन जिम वरून या, मला करू द्या स्वयंपाक.
जा. आता काय ठरलं, चोखनाळ.
शेवया.
त्याच्या डोळे डोळे
भारी करते ना कशाच्या तरी
मला फ्राय खायची.
फ्राय नाही, रस्सा कर बघू खात नाही कसं.
काय संबंध? किती इथं शेंगा एवढी शा तेवढ्या शेवढ्या.
फ्राय रस्सा खा की, फ्रायचं काय.
पण तुम्ही म्हणता तेच खावं लागणार, आता काय करणार? ते डोळे बारीक करायचं का मोठं करायचं? मी उगाद्या म्हणायचो बाबा.
जसं काय जसं काय लय चाललंय चाललंय काही पण.
हा, मी अन्याय सांगत नाही, तुम्ही काही करा त्याच्यात मी खुश आहे. रसा करा, हे करा, मी म्हणणार आता मी वयाच्या थोडंसं पुढे गेलेलो आहे, आता म्हणण्याच्या ह्याच्यात नाही राहिलो.
फ्राय फ्राय केला असता.
नको करू, मला झेपणार पण नाही. आपलं चल.